मातीचे गणपती बसवा, निसर्गाशी बांधिलकी दाखवा या घोषवाक्याने अमरावतीकरांना आपल्या परंपरा, सण उत्सव सजग आणि डोळसपणे व पर्यावरणपूरक साजरे करण्याचं आवाहन करणारी वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था ही शहरात प्रथम ठरली आहे. प्रदूषणमुक्त गणेशोत्सवासाठी संस्थेने 20 वर्षांपूर्वी सुरू केलेला हा अतिशय स्तुत्य अशा उपक्रमाने आज एका चळवळीचं रूप घेतलं असून त्याचा आज झालेला विस्तार पर्यावरण संवर्धनासाठी उपयुक्त ठरलाय. शहरात 2005 पासून सुरू झालेल्या या सातत्यपूर्ण उपक्रमाच्या 20व्या वर्षाच्या पूर्तीनिमित्त आयोजित मातीच्या गणेश मूर्ती स्टॉलचं उद्घाटन दिनांक 26 ऑगस्ट रोजी संस्थेचे मार्गदर्शक तथा नुटा संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रवीण रघुवंशी यांच्या हस्ते तथा AMRAVATI महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी स्वेक्स संस्थेचे पदाधिकारी doctor Anjali Deshmukh, doctor Gajanan Wagh, doctor Manjusha Wath, Kiran More, Saurabh Javanjal, advocate Rajmeher Nishane यांची उपस्थिती होती. संस्थेचे सचिव डॉक्टर जयंत वडदकर यांनी पाहुण्यांचं स्वागत करून सर्वांचा परिचय करून दिला, तर उपक्रमाचे समन्वयक डॉक्टर श्रीकांत वर्रेकर यांनी या उपक्रमाची भूमिका विशद केली. संस्थेच्या या सातत्यपूर्ण प्रयत्नांचे मान्यवरांनी अभिनंदन केलं आणि उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. महानगरपालिकेच्या सकारात्मक सहकार्यामुळे या उपक्रमाला मोठी गती मिळाली आहे. आज अमरावतीमध्ये सर्वत्र मातीच्या मूर्ती उपलब्ध आहेत आणि लोकही त्याबद्दल आग्रही आहेत. हे संस्थेचं मोठं यश आहे, असं प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख यांनी केलंय. सन 2005 पासून वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्थेने प्रदूषणमुक्त गणेशोत्सवासाठी जनजागृती अभियान हाती घेतलं. त्यावेळी मातीच्या गणेश मूर्ती सामान्य नागरिकांना सहज उपलब्ध होत नव्हत्या. ही अडचण लक्षात घेऊन संस्थेने 2006 साली प्रथमच नेहरू मैदानात मातीच्या गणेश मूर्तींचा स्टॉल लावला. जागरूक नागरिकांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला आणि मातीच्या मूर्तींना प्राधान्य दिलं. हळूहळू हे लोण केवळ शहरातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात पसरलं. मातीच्या गणेश मूर्तीची मागणी वाढल्याने मूर्तिकारांमध्येही उत्साह संचारला. अनेक मूर्तिकार पुन्हा एकदा मातीच्या मूर्ती बनवण्याकडे वळले. त्यांची कला बहरली आणि त्यांच्या उत्पन्नाचा स्रोतही वाढला. आज नेहरू मैदानात मातीच्या गणेश मूर्तीचे अनेक स्टॉल दिसतात. हे संस्थेच्या कार्याचंच फळ आहे. या यशस्वी वाटचालीत वेग संस्थेचे सदस्य व संस्थेसोबत जोडलेले अनेक स्वयंसेवक विद्यार्थी मनीष ढाकुलकर, अमेय ठाकरे, सुमित आंबुलकर, आनंद मोहोड, प्रतीक चौधरी, राज पांडे, नैना डोंगरे, हर्षदा राठोड, मयुरी कथलकर, नेहा प्रजापती, रितेश परतेती, रोहित टेकवडे, प्रशांत तिरमारे यांचाही मोलाचा वाटा आहे. या उपक्रमात शहरातील विविध सहयोगी संस्था व विविध महाविद्यालयांचे विद्यार्थी स्वयंसेवक म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडतात. यामध्ये श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय, वनस्पतीशास्त्र विभाग, शासकीय विदर्भ ज्ञानविज्ञान संस्था, श्रीमती नरसम्मा कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, ब्रिजलाल बियाणी विज्ञान महाविद्यालय, भारतीय महाविद्यालय, श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालय, महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय भातकुली आणि विनायक विज्ञान महाविद्यालय नांदगाव खंडेश्वर या महाविद्यालयांचे विशेष सहकार्य लाभत असते. या उपक्रमांचे समन्वयक डॉक्टर श्रीकांत वर्रेकर यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली.
सर्व अमरावती शहरवासियांना वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था अमरावती कडून खूप खूप शुभेच्छा. मी डॉक्टर श्रीकांत वरेकर, वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्थेमध्ये आम्ही काम करतो. आमची वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था गेल्या 20 वर्षापासून मातीचे गणपती बसवा निसर्गाशी बांधिलकी दाखवा यामध्ये कार्यरत आहे. अमरावतीची सर्वप्रथम संस्था जिने मातीचे गणपती बसवण्यासाठी प्रयत्न केलेत ती संस्था आज अमरावती शहरामध्ये सर्व लोकांना गणपती मातीचा हवा असतो, त्यासाठी स्पेशली महानगरपालिकेने या नेहरू मैदानामध्ये सगळे मातीचे गणपती बसवणाऱ्या लोकांनाच परवानगी दिलेली आहे. या मातीच्या गणपती च्या उत्सवासाठी आमच्यासोबत 9 महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा MOU झाला आहे. यामध्ये शिवाजी विज्ञान महाविद्यालय, VMV, Brijlal Biyani महाविद्यालय, श्रीमती नरसम्मा कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय किरणनगर अमरावती, भारतीय महाविद्यालय, त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय भातकुली आणि अशा 9 महाविद्यालयांचा जवळपास इथे सहभाग होतो. या 9 महाविद्यालयांमधून 70 ते 80 विद्यार्थी दरवर्षी व्हॉलंटियर्स म्हणून काम करतात आणि त्यांच्या माध्यमातून समाजापर्यंत निसर्गाची बांधिलकी दाखवण्याचा आपण उपक्रम पोहोचवत असतो. साधारणतः सुरुवातीला जेव्हा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बसवल्या जात होत्या तेव्हा प्रदूषण होत होतं, पाण्याचं प्रदूषण होत होतं, जमिनीचं प्रदूषण होत होतं आणि जसजसं लोकांमध्ये अवेअरनेस आलं तसतसं लोकांनी पुन्हा मातीच्या गणपती मागणे सुरू केले. त्यामुळे कुंभारवाड्यामधील कुंभारांना पण हाताला काम मिळालं, निसर्गाचा ऱ्हास पण बंद झाला आणि लोकांना हळूहळू त्याचे महत्त्व कळू लागले. आज आपण बघताय आमच्यासोबत बरेचसे विद्यार्थी जुळलेले आहेत. 20 वर्षापासूनची जी बॅचेस आहेत ते येतात जातात, नव्याने विद्यार्थी येतात आणि नव्याने पर्यावरण संवर्धनासाठी ते जागृत होतात, काम करतात. पुन्हा नव्याने ते समोर गेल्यानंतर जेव्हा नागरिक म्हणून येतात, समोर येतात, तर त्यांच्याकडे जे झालेले संस्कार त्यांना पुन्हा कामात पडतात.